काय करलायस? ए जेवलास काय? वर बघ, वर बघ. ए हे कुठं आहे घर? कुठं आहे आपलं घर? घर घर कुठं आहे? घर घर ते पाठीमागं. छी छी. सूर्य कुठं आहे? सूर्य सूर्य सूर्य. आणि चांदमामा, चांदमामा. हां अनोश काय लागले? छी, असं खाय ना खाली पडलेलं. मुंग्या आहेत त्याला हाताला. बघू हाता मुंग्या लागले काय? मुंग्याला चावतील हो तुला. हां हां ये, चला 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 चला. एक दोन तीन पळा. हम्म. अनोश ये तू पण ये. हां चल, इथनं पळत जा, पळत जा. एक पुढं पुढं हो तिकडं जा. हां एक दोन तीन चल. पुढं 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 चला. ये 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 ये. काय हात वर, हात वर, हात वर कर की.